राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. सोलापूर जिल्ह्यातील सात हजार दोनशे शेतकऱ्यांची यादी तयार. शेतजमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत. पेरूच्या दरात मोठी वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. प्रति किलोला मिळतोय पंचेचाळीस रुपये भाव. जाफराबाद तालुक्यात ऊसाचे क्षेत्र वाढले, कापूस सोयाबीन पिकांना भाव मिळेना, शेतकरी वर्गात नाराजी. जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी हक्क मोर्चाची धडक, मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत आंदोलनाचा इशारा. शिंदे सेनेने भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्येष्ठ भाजप नेते जगन्नाथ पाटील यांच्या आरोपाने नवा वाद. वर्धा जिल्ह्यात रब्बी पिकाची ऐंशी टक्के लागवड, सतरा हजार नऊशे सहा हेक्टरवर गहू तर साठ हजार सहाशे सत्याहत्तर हेक्टरवर हरभऱ्याचा पेरा. सीसीआयची कापूस खरेदी पन्नास लाख गाठीवर, खुल्या बाजारालाही आधार, तेलंगणात सर्वाधिक खरेदी. सोयाबीनला बाजारात हमीपेक्षा कमी भाव, अडचणी कायम, केंद्रावरही अटी नियम, घटत्या दराचा आवकवर परिणाम. सीसीआय कापूस खरेदीसाठी शेतकऱ्यांनी स्लॉट बुकिंग करावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात आले आहे. दहा दिवसात सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल जप्त, भरारी पथकाची कारवाई, रॅली सभा प्रचारासाठी एक खिडकी योजना. निवडणुकीच्या कामातून शिक्षकाची होणार मुक्तता, शिक्षणमंत्री दादा भुसे आग्रही, मुख्यमंत्र्यांना साकडे. आमदार प्रकाश सोळंकेंच्या मंत्रिपदासाठी एनसीपीचे नेते सरसावले. कर्जाचे पुनर्गठन करत शेतकऱ्यांना सहकार्य करा, जिल्हा बँक सल्लागार समिती बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. दौंडमध्ये मनरेगा विहिरीचे कुशल अनुदान अडले कुठे? दीड वर्ष उलटले तरी अनुदान मिळेना, शेतकरी कर्जात. पीक नुकसान भरपाईसाठी नऊ तास जलसमाधी आंदोलन. जायकवाडी धरण फुगवटा क्षेत्रातील पाण्यामुळे असंपादित शेतजमिनीवरील पिकाचे शंभर टक्के नुकसान होऊन वर्ष उलटले तरी नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल सांगताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या योजनेचा आवर्जून उल्लेख केला आहे आणि त्यांनी सांगितले की विरोधकांनी कोर्टात जाऊन अडथळे आणले तरीही ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींना सध्या मिळणारे ओवाळणी भत्ता वाढवून एकवीसशे रुपये योग्य वेळी केले जातील असेही आश्वासन त्यांनी दिले आहे. बघूया पुढे त्यांच्या भाषणामध्ये ते काय म्हणतात ते.
लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत. लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर आहेत, व्यासपीठावर पण आहेत, समोर पण आहेत आणि लाडके भाऊही आहेत. लाडक्या भावांचे मनापासून मी स्वागत करतो. आणि म्हणून लाडक्या बहिणींसाठी मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली.
अनेक लोकांनी त्याला विरोध केला, अनेक लोक कोर्टात गेले, अनेक लोकांनी त्याच्यात खोडा घातला, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांना चांगला जोडा दाखवला आणि त्यांना घरी बसवला. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय, माझ्या मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळालं पाहिजे त्यासाठी योजना, शेतकरी सन्मान योजना, त्याचबरोबर पीक विमा योजना, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना, युवकांसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. त्याच्यामध्ये थोडी अडचण आहे, ती देखील आपण दूर केल्याशिवाय राहणार नाही आणि युवकांची देखील योजना सुरू राहील. या सर्व योजनांमध्ये माझी लाडकी योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ओवाळणी दर महिन्याला मिळते ना, आणि म्हणून कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. पत्रकार विचारतात एकवीसशे कधी देणार, मी त्यांना सांगितलं योग्य वेळी देणार, देणार म्हणजे देणार.
नाही, अ, देणं आवश्यकच आहे, कारण आम्ही वचन दिलं आहे की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस सरकार, भाजपाचं सरकार, महायुतीचं सरकार महाराष्ट्रात असेल तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना सुरू राहणार आहे आणि या योजनेला आम्ही अधिक मजबूत करणार आहेत. वेगवेगळ्या केंद्राच्या राज्याच्या योजनेला याला जोडणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची योजना अधिक मजबूत करून या योजनेला प्रचंड त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्ही राबवणार आहे.
निवडणूक आहे ना, निवडणूक आहे. निवडणुकीच्या आधी यांचे धंदेच झाले ते. या सरकारचे, भारतीय जनता पक्षाच्या सरकारचे धंदे झाले. निवडणुकीच्या अगोदर सरकारी तिजोरीची लूट करून स-, पैसे वाटायचे आणि त्या पैशातून निवडणुका जिंकायच्या, सरकारी पैशातून निवडणुका जिंकायचा नवीन फंडा भारतीय जनता पक्षाने आता तयार केला आहे आणि त्यातून निवडणूक जिंकण्याचं काम सोपं करत आहे. हा हेच त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या संदर्भात आहे.
लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक बातमी. गावातील महिलांनी स्थापन केलेल्या बचत गटांना आता कोणतंही तारण किंवा जामीनदार न देता बँकांकडून पंचवीस लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे. बचत गटाला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुरुवातीला दीड लाखांपर्यंत कर्ज मिळेल आणि कर्जाची परतफेड वेळेत केल्यास पुढील टप्प्यात तीन लाखांपर्यंत कर्ज मिळेल. त्यानंतर हळूहळू कर्ज मर्यादा वाढवली जाईल. तीन लाखापर्यंतचं कर्ज वार्षिक सात टक्के व्याजदरानं उपलब्ध होईल.